आज आपण बनवणार आहोत चण्याच्या डाळीचे वडे आणि तेही छानसे कुरकुरीत. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. तर मी इथे चण्याची डाळ घेतलेली आहे अर्धा पाव. सर्वात आधी आपल्याला ही डाळ छान अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ धुवून झाल्यानंतर हा धुतलेला पाणी काढून घ्यायचा आहे आणि दुसरा स्वच्छ पाणी टाकून आपल्याला ही डाळ तीन ते चार तासांसाठी भिजवत ठेवायची आहे. चार तासानंतर बघू शकता ही डाळ छान अशी भिजलेली आहे. बघू शकता तुम्ही किती छान अशी ही डाळ भिजलेली आहे. आता आपल्याला हा डाळीतला पाणी काढून घ्यायचा आहे. डाळीतला पाणी काढून घेतलेला आहे. आता आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. तर मी इथे एक मिक्सरचा जार घेतलेली आहे आणि यामध्ये आपल्याला ही डाळ टाकून घ्यायची आहे. आणि ही डाळ वाटताना पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. तर बघू शकता इथे मी डाळ टाकलेली आहे आणि थोडी डाळ आपल्याला ठेवायची आहे. आता आपल्याला इथे लसूण टाकायचं आहे. लसूण टाकल्यानंतर थोडं जिरा टाकायचा आहे. लसूण जिऱ्याने फ्लेवर खूपच छान येतो वड्यांना. त्याचबरोबर हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. त्याचबरोबर कांदा टाकायचा आहे. कांदा टाकल्यानंतर कोथिंबीर टाकायचं आहे. कांदा, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या तुम्ही हा डाळीचा वाटण केल्यानंतर सुद्धा टाकू शकता किंवा वाटण करताना सुद्धा टाकू शकता. तर कोथिंबीर पण टाकलेला आहे आणि बघू शकता छान असा आपण हा दरदरा वाटून घेतलेला आहे. आता आपल्याला हा डाळीचा वाटण जी आपण थोडी डाळ ठेवलेली होती या डाळीमध्ये आपल्याला हा डाळीचा पेस्ट टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आता आपण इथे थोडं कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर आधी पण टाकलेलं आहे म्हणून ऑप्शनल आहे. त्याचबरोबर आता आपण यामध्ये थोडी हळदी पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. मी इथे अर्धा चमचपेक्षा कमी टाकलेली आहे. या सर्वांना छान असं मिक्स करून घेऊया. आणि त्यानंतर आता मी इथे थोडं मिरची पावडर टाकत आहे. मिरची पावडर ऑप्शनल आहे. तुम्हाला जर तेज आवडत असणार तर तुम्ही मिरची पावडर टाका अथवा नका टाकू. तर आता मी इथे मिरची पावडर टाकलेली आहे. आणखीन छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हाताला पाणी लावून याचे वडे बनवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला सहजच वडे बनवता येतात. फक्त डाळ वाटताना पाण्याचा वापर अजिबात करू नका, म्हणजे वडे हे सहज बनतात. बघू शकता तुम्ही. आता आपल्याला यांना फ्राय करायचं आहे. याच प्रकारे आपल्याला सर्व वडे बनवून घ्यायचे आहेत. तर मी इथे एक वडा टाकलेली आहे. आता आपण इथे आणखीन वडे टाकून घेऊया. कढईमध्ये जेवढे आपल्याला वडे फ्राय करता येणार तेवढे वडे टाकून घ्यायचे आहेत.
थोडे कमच टाकायचे आहेत, म्हणजे जे छान असे ते फ्राय होणार. काही वेळानंतर बघू शकता हे वडे छान असे फ्राय व्हायला लागलेले आहेत. आणि हे वडे फ्राय करताना स्लो ते मीडियम गॅसवर फ्राय करा, म्हणजे आतमधून पण छान असे शिजणार. तर आता बघू शकता यांचा कलर छान असा ब्राऊन कलर झालेला आहे या वड्यांचा. आता आपण हे वडे एका प्लेटमध्ये किंवा एका वाट्यात किंवा एका चाळणीत काढून घ्यायचं आहे आपल्याला. चाळणीत काढल्यामुळे कसं तेल हा सर्व निथळून जातो. याच प्रकारे आता आपण हे सर्व वडे बनवून घेऊया. सर्व वडे बनवून झालेले आहेत. आता हा शेवटचा वडा आहे जो मी काढत आहे आणि बघू शकता किती छान असे crispy वडे झालेले आहेत हे सर्व. खूपच चविष्ट लागतात हे चण्याच्या डाळीचे वडे. आणि बघू शकता मी तुम्हाला एक वडा तोडून दाखवते आणि बघा किती छान असा आतमधून पण शिजलेला आहे आणि बाहेरून सुद्धा छान असा crispy झालेला आहे वडा. खूपच चविष्ट लागतात हे वडे, एकदा तरी नक्की ट्राय करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.